राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त रविवारी Maharashtra body builders and fitness association संलग्न body builders and fitness association Raigad यांच्या मान्यतेने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मावळ लोकसभा निरीक्षक माधवी जोशी व प्रदेश कार्यकारिणी सदस्य नरेश जोशी यांच्या माध्यमातून कर्जत येथे भावी खासदार श्री शरीर सौष्ठव स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. राज्यभरातून 150पेक्षा अधिक बॉडी बिल्डर महिला व पुरुष स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. यावेळी खुल्या गटात जय भोईर, मेन्स फिजिक्समध्ये अनिकेत पाटील, महिलांमध्ये गौरी उरणकर हे विजेते ठरले. दरम्यान विजेत्या स्पर्धकांसह सर्व सहभागी स्पर्धकांना आयोजकांकडून प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देण्यात आले. तर भावी खासदार श्रीचा मानकरी ठरलेल्या उदय देवरे याला 1 लाख रुपयांचे बक्षीस व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. दरम्यान वीर फिटनेसचे रामदास भगत यांनी या कार्यक्रमाचे उत्तम नियोजन केले होते. या स्पर्धेसाठी नागरिकांनीही मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवत स्पर्धकांचा उत्साह वाढवला. यावेळी मंचावर राष्ट्रवादी काँग्रेसचे सचिव प्रशांत पाटील, जिल्हाध्यक्ष सुरेश टोकरे, खोपोली शहर युवक अध्यक्ष अतुल पाटील, महिला जिल्हाध्यक्षा दीपिका भंडारकर, लायन ग्रुप अध्यक्ष बाळू फडके, पोलीस मित्र संघटनेचे अध्यक्ष संतोष चौधरी, ताराराणी ब्रिगेड संघटनेच्या अध्यक्षा वंदना मोरे, तालुकाध्यक्ष शंकर भुसारी, अतुल राऊत, अफ्ताब शेख आदी मान्यवर उपस्थित होते.